हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर तुम्हा सर्वांना भोगीच्या शुभेच्छा. तर सगळे म्हणताल काय बाई सणासुदीचा पण ड्रेस घातला आहे. तर हो, मला नाही हो येत घालायला, ब्लाऊजच येत नाहीत घालायला. आणि माझा हात हा मोडलेला आहे. किती दिवस झाला, आता दोन तीन वर्ष झालं. तर तुम्हाला मी म्हणत असते की हा आज माझा हालचालच होत नाही हाताची, हो का. तर मला साडी वगैरे नेसताच येत नाही. साडी घालायला आवडते हो, पण ही माझं का हे काल मारल्यामुळं माझं हे सगळं दुखत आहे, हे हे दुखत आहे, हे पूर्ण दुखतं आहे. इथे मला टेंगूळ आला आहे. तर तुम्हाला सांगितलं मला दवाखान्यात जायचं, तर तो आज रविवार आहे, उद्या दवाखान्यात जावं. तर मी सायन हॉस्पिटल आहे इथे मोठं, तिथे ट्रीटमेंट चालू आहे माझं. मग मी इकडे तिकडे जाऊन मला एका जागी ट्रीटमेंट करता नाही येणार. आणि सायनची ओ पी डीची आहे ती वेगवेगळे विषय, प्रत्येक वेगवेगळे विषय ओ पी डी आहे. आता मी डायबेटीसच्या डॉक्टरांना सांगितलं मला मार लागला आहे, माझं हे पूर्ण असं सुजले, हे बघा माझं पूर्ण ही मान अशी होत नाही आणि ही दुखत आहे माझं. आज माझा भोगीचा दिवस आहे, तुमच्या घरात एवढा राडा पडलेला आहे ना, खरकटी भांडी पण पडली, मी जेवण नाही केलेलं सकाळपासून. नात गेली, पोरगी पण गेली. तिला जा म्हणलं माझी तब्येत खूप खराब आहे, मला आज काहीच होईना. तर तुम्हाला सांगते, मला या हाताला मार लागलेला आहे बघा, ह्या हाताला, ह्या हाताला मला मार लागलेला आहे. तुम्हाला म्हणजे आता दोन तीन दोन अडीच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मला वाटलं की माझा हात हा डायबिटीजने दुखतोय, मला काही करता येत नाही. पण म्हणलं आज ना उद्या बरं होईल, आज ना उद्या बरं होईल. आणि त्या काळामध्ये बघा दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाचं साथ होती बघा, दोन वर्षापूर्वीच आहे का नाही, कोरोनाची साथ होती, तर डॉ दवाखाने पण बंद होते. तर माझ्या पोरींनी लव्ह मॅरेज केलं होतं, म्हणून माझ्या पोरीने मला लाच घातलेली आहे. केलं माझ्या पोरीने लव्ह मॅरेज. आणि असं पण नाही की स्वतःला शाजूक आहे, स्वतःनी पण जातीबाहेरच लग्न केलेलं आहे, ते चाललं होतं. पण माझ्या पोरीने केलेलं काय कुणाला घेणं देणं नव्हतं, तरी पण मला इथे लात घातलेली आहे बघा. आणि काही दिवसांनी मी विसरून गेले, कारण मी माझ्या दुःखामध्ये होते. पोरीने लग्न केलं म्हणून मी लक्षच नाही दिलं. एवढं दुखतंय दुखतंय दुखतंय. करोनाचा काळ होता, पैसा नव्हता, पोरगं का पोरगं पण कामाधंद्याला नव्हतं, ते अठरा वर्षाचंच नव्हतं, ते कुठं कामाला जाणार. आम्ही एक टाईम जेवण करायचो, खायचो. लय हाल आमचे, लय म्हणजे लय हाल. तुम्हाला काय सांगायचं, माझे लय हाल आहेत, पहिल्यापासून हाल आहेत. पण मी खूप संघर्षातून इथपर्यंत आलेले आहे. हाल आणि मग काय करणार बघा, नवरा तर चांगला नव्हताच.
नव्हताच. मी सांगते ना, तिथं म्हणतात ते खरंच आहे, मी नाही म्हणत नाही. नव्हतं तरी पण मी अठ्ठावीस वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष त्रास काढला म्हणता येईल. पण आता दोन तीन वर्ष मला खूप चांगलं बघते. आजारी, खूप आजारी, म्हणजे आधी पण आजारी होते, पण बघत नव्हता जनावर मला. पण आत्ता दोन वर्षामध्ये बघतो. आणि मला इथे लात घातलेली बघा. मी डॉक्टरांकडे गेले, मला पण नव्हतं आठवत नाही मला आजची भाजी केली मला आठवत नाही. सकाळचे विचार विचार करून सांगावं लागतं, दोन दिवसाची तर आठवतच नाही. मग मी तुम्हाला सांगते भावांनो बहिणींनो, मला इथे मारलं, पण मी ते विचारलं त्या वेळेस मी खूपच दुःखामध्ये होते, विसरून गेले, भावाला लक्ष नाही दिलं. परत मी थोडंसं करोना हटला, मग बस चालू होती. मग बस पण एक लय लय दिवसात लय लय म्हणजे उशिरा एक एक दोन दोन तीन तासाने एकदा बस पण चालू झाली. भरपूर गर्दी, तिथे पण मी पडले. मग असे दिवस गेले गेले गेले. मग मी पैशाचा नको दवाखान्यात जायला, म्युन्सिपाल्टीमध्ये गेलं तरी येणं जाणं आहे, एकटीला येणं जाणं होत नव्हतं, घरातलं बाहेरचं होत नव्हतं मला. तर बघा मी पडले, परत डॉक्टरांना परत दोन चार मला वाटतं सहा सात महिने गेले तरी माझा हात हा उचलानाच. म्हणलं डॉक्टरांना जाऊन सांगा. तर मी एक्सरा काढलाय सांगितलं डॉक्टरांना मला गेले तर, तर म्हणलं इथं जरा असा म्हणजे मार लागल्यामुळं तर खूप खूप ही झालेला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. मी आत्ता दुखतंय म्हणून सांगितलं, मग त्यांनी मला सांगितलं मार लागलेला आहे. तर बघा माझा हातसुद्धा हा ह्यांनी मोडलेला आहे, तरी मी गप्पच बसलेले आहे. आत्ता कुठे अहो मला आयुष्य माझं गेलं खूप, मला मला त्रास खूप त्रास सहन केला, खूप त्रास म्हणजे भरपूर त्रास सहन केला आहे. आता कुठे दोन दिवस माझे लेकरं, आता मी आजारी आहेत म्हणून मला चांगले बघतात माझे लेकरं, पण त्यांना आई पाहिजे म्हणून ते बघत असतील. असं पण असेल की माझे संस्कार असतील चांगले, की माझ्या आईला आपण बघावं, आपली आई आजारी आहे, कष्ट करून आईला दवा पाणी काय लागतंय ते पाहिजे ते देतात ते आणून. आणून नाही दिलं तरी पण ते पैसा तर पुरवतात की आईला माझ्या मी औषधं कमी पडून देणार नाही, काय खावंसं वाटलं तर आई काय घ्यावंसं वाटलं तर देतात ते मला लेकरं पैसे माझे. लेकरं म्हणजे माझा मुलगाच फक्त, बाकी नाही कोण. मुलीचा मुलीलाच मला द्यावं लागतं. माझा मुलगा मला सगळं बघतो, हेच त्यांना बघवत नाही. तर मला बघा घालून पाडून काही बोलत राहायचं, कसं बोलत राहायचं. अरे माझं मी आयुष्य त्रासामध्ये काढल्यालं, मराच्या टायमाला दोन दिवस सुखी आहे. चुगलीखोर, एक नंबर चुगलीखोर, दुसऱ्याच्या आयुष्याचं बरबादी करायची नसते. त्याच्या चुगल्या, तिच्या चुगल्या, ह्याच्या चुगल्या, त्याच्या चुगल्या, एक नंबर चुगलीखोर. जसे यूट्यूबला कुणाचं चांगलं झालेलं बघत नाही काय काय यूट्यूबवाल्यांना, तसे हे शेजारी पाजारी आहेत बघा.
ते पण आता मी नातं सोडून दिलं आहे म्हणून, नाहीतर ना बापरे लय त्रास काढला आहे हो बापा मी. तर तुम्हाला सांगते, चला आता मी आता परत एक जशी मला आठवेल तशी मी तर स्टोरी सांगणार आहे बघा. तर मला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.